हाय गाईज, मी आहे Chetan Mhatre. Chetan Mhatre ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आहे दादाचा बर्थडे आणि आज आहे वीस तारीख, वीस जानेवारी आणि वीस जानेवारीला दादाचा असतो बर्थडे आणि आज आहे बर्थडे दादाचा. आणि आज सेलिब्रेशन खूप जोरात करणार आहे. रात्री पण केला, बारा वाजता केक कापला, मित्र आले सर्व आणि सर्व केक कापला, मी एन्जॉय केला. आणि आज पण केक कापायचे आहेत आपल्याला ना. आज पण सेलिब्रेशन खूप जोरात होईल, मस्त फटाके वाजवून आणि जेवण मस्त बनवायला घेतले आता. तर जेवण बनवायला आले दीदी आमची, निकिता दीदी आणि दीदी आहे शेताली आणि मी, आम्ही तिघं जण मिळून घेतले बनवायला. आज आहे बिर्याणी आणि चिकन आणि भाकरी आहेत. तर बघूया आता काय काय झाले. तर बहुतेक तर काम करून दिले मी, कांदा कापला पूर्ण बहुतेक झाले. आणि जातो किचनमध्ये बघायला डबल एकदा काय काय चालू आहे आता. तर जाऊया, दाखवतो तुम्हाला काय बनले आणि काय बनतंय अजून. चला काय आता मी आलो किचनमध्ये. तर निखिल दीदी आई साईडला, दीदी आई का लावले या साईडला दालू मुंडी टाकले, बहुतेक झाले असेल आता. आणि इकडे झाले बिर्याणीची सोय, कांदे टाकले, हे काय टॅमॅटो आणि सर्व मसाले. आणि इकडे चिकन ठेवले आपला, मॅग्नेट करून घेतले म्हणजे पूर्ण. आणि थोडा वेळ ठेवले आणि साईडला राईस झाले पूर्ण. थोड्या वेळात आपली मस्त बिर्याणी पण होईल. तर दीदी चालले आणि कृषिका दीदीचा बघू शकतो काय चालू आहे. दीदी काय चालू करत काही थोडी रागामध्ये आहे. जय श्रीराम. काम जय श्रीराम. गाईच फक्त कार्ड, इन्व्हायटिंग कार्ड आपल्याला निमंत्रण. थांबा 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 थांबा.
बंड्या बंड्या अरे येता येता आहे ना जरा. अगो कशा भोईर.
दादा, हार नाही ना, हार काय नाही ना कुठं आपल्याला एक एखादा हार कुठे घरी आहे. अविने करे बापूजी होता पण त्याचा फोन घरी आहेत ना. तो हार आहे का? हा, एक काम करू, किती एकच आहे ना, तू तिथे टाक हार, तू फक्त तिथं बस बस. जेवण दा, जेवण दा, तिथं नको घे भेटला. जय श्रीराम.
आता फायनली रॅलीमधून घरी आलोय ना. आज बर्थडे सेलिब्रेशन करतो दादाचा. तर आता जाऊ जाऊ आपण, स- मित्र झाले असतील आता दादाचे ना, करू आपण बर्थडे सेलिब्रेशन. तर चला जाऊया आणि घरामध्ये सांगतो काय काय झालं आता. तर चला जाऊ. आता फायनली घरी आलोय आणि दी साहेब करा घेतले कोशिंबीर कापाला. या साईडला किस्त्या सर्व हे सोनी सोनाली आहे, इकडे दिदी आहे आणि या साईडला आहे नानी. काम चालू आहे इथं कोशिंबीरसाठी. आणि आता आली आहे रॅलीमध्ये नानी पण. आणि ताई व्हिडिओ कॉल बघ बोलते.
मी नाचत होतो.
सर्व करतात काम, चला करू द्या काही करू द्या ना काम. आता जाऊ बाहेर, मित्र आले दादाचे, तर सर्व आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही सर्व आले आहेत. आता अजून बाकी आहेत यायची. गाईस पाहिले आता केक लावलेत, करण दादा सर्व असे केक लावलेत आणि सर्व मित्रमंडळ सर्व जमले आहेत.
का असला व्हिडिओ
सर्व पाहू शकता तुम्ही. इकडे भाई फोटो काढतोय आणि करण दादा बागोळे.
हॅपी बर्थडे
हो, इथे लावलं म्हणजे केक कापता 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 सगळे तिकडे गेले पाहिजे.
ए याच्यात लाव, चल डायरेक्ट डायरेक्ट बुंदा
ए फोटो काढ ना. ना मी ये साईड लाव.
ए ए ए
हा तो या
लगेच जा.
हे पुरे लाव ना तिकडे. काही डायरेक्ट पेटेल ना.
दोन तीन. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Karda, happy birthday to you. A bar बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ए मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
Photo काढ नाही का?
Guys दादा आले कल्याणवरून, हर्षदा
थांबा तयार आंबे.
गाईज काकाळ आहे.
ओके. अरे छोट्या का असला
कसला छोट्या
अरे छोट्या. ओके, नेक्स्ट नेक्स्ट. ए म्हातारे, चल बघ, चल इथे.
हे भांडा बाजू,
हा चल चल. ओला मधी.
हे बाजू रे.
अरे
यो निस्ता मध्ये नाही का, निस्ता मध्ये नाही.
थोडा झोप ना राहुल.
मध्ये जाऊ नको ना, चाकते ना.
संध्या माको, संध्या माको.
आमार किंवा कामले.
बारके काम.
रागन.
करण आता जुना मित्र.
ओके. माझा म्हणणं कोण?
हे पुढे घ्या. बरं बरवा हा, डिग्री घे ये. हा माको माको या माको माको.
थांब, मला खायला ठेव.
ए, देवेंद्र फडणवीस यांचं आगमन करण म्हात्रेच्या बर्थडेला. देवेंद्र फडणवीस बघू शकता तुम्ही, करण म्हात्रेच्या बर्थडेला आलेला आहे. तर पब्लिक बघू शकता तुम्ही, देवेंद्र फडणवीसची फुल सिक्युरिटी आहे. इथं देवेंद्र फडणवीसच्या गाड्या लावल्या, तर देवेंद्र फडणवीसनी फोटो काढलेला आहे. अभिषेक देशमाने त्यांचं पण आगमन थेट घेसर गावात.
बघू आधी.
हा, हे बघ, हे मला फोटो बघा साईदा.
आतमध्ये किचन मध्ये सगळा बघ.
ए साईदाचा फोटो का रे, हे काय आता जास्त आहे, जाऊ दे करणदा, बोलू दे, काही बोलत नाही याला.
हा, चल.
आता करणाला गिफ्ट आणले इकडे भाईने, काय ते पाहूया आपण काय आहे भाऊ. आणि दोघांचा फोटो आहे
दोस्ती.
खूप मस्त छान.
कसा आहे, कसा आहे फोटो? फोटो गोवा, गोवा.
गोवा गोवा आठवलं का? गोवा गोव्याला गेलो होतो ना गेल्या वर्षी, तेव्हाचा फोटो आहे, गेल्या वर्षीचा फोटो.
गोवा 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 आठवलं का?
बनवले.
कारण फोटो लागला पाहिजे आपल्या घरात.
इकडे भाई बघा फुल खुश आहे.
चला.
तर आता मस्त सर्वांना जेवण करू आता. जेवण करू सर्व. दाखवतो तुम्हाला, सांगितलं तुम्हाला. चला.
हवा निकलने के लिए बोले.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Karan, happy birthday to you. Finally आता सेलिब्रेशन झाला आणि मस्त जेवायला आता. तर पाहू शकता जेवायला वाढते अजून आणि शकतो जेवण आणि तेल मुंडी मुंडी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Karanda, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, जीवो हजारों साल ये मरिए. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. अरे करम भाई के आगे कोई बोल सकता है क्या? करम भाई.